आता इथं बाळासाहेब आपली मेथी घेऊन येत आहेत. आता बघा कशी मजा होते आणि काय करतात बाळासाहेब.
वाट आहे का? थांबा.
ए बावळाटा, ज्ञान बिन गेला का तुझा?
सोडा.
सहस्र अ सहस्र.
सुभाषराव.
माझी घरी सगळा डोंबाळा झालाय.
काय झालंय?
बाळा, घर पेटलं होतं तुझं. चला चला चला.
थांबा, काय झालं या?
इजवायला.
माझी बायको मला सोडून माहेर निघून गेली. कधी जात नाही, किती भांडणं झाली तरी जात नाही. चुकीचं आहे सुभाषराव.
बरोबर आहे ना, कशा काय गेले असेल वहिनी अशा?
काय बाळू, कशाला तू त्रास द्यायचा हा?
मी त्रास नाही दिला राबो. काय झालं माहिती का? माझा असा अंदाज आहे आपल्या
आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चांडाळ चौकडीच्या करामती या यूट्यूब चॅनलला.
गावातला असं कोण थुकल होय
चला तर भेटूया मग.